नमस्कार. अर्जुन हा प्रियावरती खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला रविराज सर अर्जुनवरती हात उचलतात. तेव्हा अर्जुन रविराज सरांना बोलतो, बस झालं सिनियर, खूप काही ऐकलं आणि खूप काही ऐकून घेतलं. तुम्हाला सगळ्यांना मी समजवण्याचा प्रयत्न करतोय. मान्य आहे आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालंय, पण तरीसुद्धा आमच्यावरती विश्वास ठेवा ना. आम्ही काहीही मुद्दामून केलेलं नाही, पण तुमचा मात्र आमच्यावरती विश्वासच नाही. असं का वागताय तुम्ही? असं नका वागू, प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, गप्प बस अर्जुन, अरे तुला अक्कल तरी आहे का तू काय वागतोयस ते? अरे जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. खरं सांगायचं तर मला तुझं हे वागणंच पटलेलं नाही. तू असा वागूच कसा काय शकतोस? त्याच वेळेला अर्जुन बोलतो, मुळात मी काय वागलोय हे स्वतःच्या मनाला विचारा. हा मान्य आहे मी ते केलं कारण मला या प्रियाशी लग्न करायचं नव्हतं, पण हे घरच्यांना सांगून काहीच पटत नव्हतं. खरं सांगायचं तर मी खूप वेळा घरच्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की मला लग्न नाही करायचं, नाही करायचं, पण कुणीच माझ्यावरती विश्वास नाही ठेवला. पण आता मात्र बस झालं, आता मात्र खूप झालं. मला कुणाचंच काहीच ऐकायचं नाही. काही झालं तरी तरी मला आता प्रियाला या घरात ठेवायचं नाही. खरं सांगायचं तर बस झालं आता, खूप झालं आता, संपला विषय. त्याच वेळेला रविराज सर म्हणतात, अर्जुन जर का माझ्या मुलीला या घरात जागा नसेल तर मग मी सुद्धा या घरात येणार नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, चालेल सिनियर, तुझी मर्जी, पण आता मात्र मला माझ्या आयुष्यात या मुलीची ढवळाढवळ नको. आणि अस्मिताताई तू सुद्धा तुझी बॅग भरायला घे, कारण तुला सुद्धा तुझ्या सासरी कायमचं जायचं आहे. आणि मम्मा डॅड, तुम्हाला जर का खरोखर वाटत असेल की मी या घरात राहावं, मी या घरातून कुठेही जाऊ नये, तर तर तुम्ही माझ्या आयुष्यात लुडबुड करायची नाही. मी जे निर्णय घेतलाय त्याच्यामध्ये बोलायचं नाही. तेव्हा प्रतापराव बोलतात, अर्जुन अरे तू जे निर्णय घेतोस ना त्याच्यामध्ये आम्ही बोलायचा प्रश्नच येत नाही. मुळात संपला विषय अर्जुन. आता तू जे वागतोय जे करतोय ते खूपच चुकीचं आहे.
लवकरात लवकर हे सर्व थांबव, नाहीतर एक दिवस असा येईल की स्वतः तोंड कशी पडशील. त्यावेळेला अर्जुन बोलतो, नाही डॅड, आता माझ्या आयुष्यात असं वळण येणारच नाही. आता जर का असं वळण येणार असेल तर या प्रियाच्या आयुष्यात, या तन्वीच्या आयुष्यात. आणि ही तन्वी नाही ना सायलीच्या पायाशी तोंड कशी पडली तर नावाचा अर्जुन सुभेदार मी नाही. आता खूप झालं, खूप ऐकलं, पण मला मात्र कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. खरं तर माझ्या डोक्यावरून सर्व जायला लागलंय. खूप झालं, आता मला कोणामध्येही काही बोलायचं नाही. तेव्हा लगेच रविराज सर बोलतात, बस झालं अर्जुन, तू माझ्या मुलीचा अपमान करतोयस. माझी मुलगी काही रस्त्यावर पडलेली नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, मान्य आहे ना, तुझी मुलगी रस्त्यावर पडली नाही, पण तुझ्या मुलीला दुसऱ्यांच्या घरात जाऊन त्यांच्या बेडरूममध्ये जाऊन त्यांची कपाट चेक करण्याची खूप हौस आहे. त्यामुळे तुझ्या मुलीला तुझ्या घरातच ठेव, इथे ती आलेली मला चालणार नाही. आणि पूर्णाजी, या बाबतीत तू काही बोलायचं सुद्धा नाही. तेव्हा पूर्णाजी बोलते, तन्वी इथे येणार. त्यावेळेला अर्जुन बोलतो, ठीक आहे, जर का तन्वी इथे येणार असं असेल तर मी स्वतः हे घर सोडून कायमचं निघून जातो, परत कधीच मी या घराकडे वळणार सुद्धा नाही. हे ऐकून पूर्णाजी चांगली चकित पडते. तिला खूप मोठा धक्का बसतो. तिच्या तोंडातून काही शब्द निघत नाही. तेव्हा कल्पना बोलते, अर्जुन आधी चुका करायच्या आणि नंतर मग दुसऱ्याला ब्लॅकमेल करायचं, हे चुकीचं आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, असेल ना चुकीचं, मी कुठे नाही बोलतोय, पण मला जे पटतंय तेच मी केलंय. आता बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता खूप झालं, सगळ्यांचं सर्व काही ऐकलं, पण आता मात्र मला अजिबात काही ऐकायचं नाही. जे काही झालं ते सगळ्यांनी विसरून जा आणि संपवा एकदाचा विषय. मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. सगळेजण तुम्ही माझ्यावरती, सायलीवरती चिडलात, पण सायलीने प्रत्येक वेळेला या घराला जपलंय, पण त्याच सायलीला तुम्ही मा-, बाहेर काढताना अजिबात विचार केला नाही. आता खूप झालं, आता संपला विषय. विषय सोडून द्या आणि माझ्याशी काहीही बोलण्याचा प्रयत्न करू नका. तेवढ्यात रविराज सर म्हणतात, अर्जुन म्हणजे तुझी इच्छा आहे की आम्ही आता या घरात येऊ नये. त्यावेळेला अर्जुन बोलतो, माझं असं काहीच म्हणणं नाही, तू कधीही या घरात येऊ शकतोस, तुझ्यासाठी या घराचे दरवाजे कायम उघडे असतील, पण जर का तन्वीसाठी बोलत असशील तर तन्वीने या घरात येऊच नाही. आणि अस्मिताताई, तू तुझी बॅग आवरायला घे आणि या घरातून चालतं पडायचं, स्वतःच्या नवऱ्याकडे जाऊन स्वतःचा संसार सांभाळायचा, इथे दुसऱ्यांची संसार उद्ध्वस्त करायची काही एक गरज नाही. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, अर्जुन तुझा संसार उद्ध्वस्त झाला म्हणून तू माझ्यावरती चिडलायस का? तेव्हा अर्जुन बोलतो, तुला जे समजायचं आहे ते समज, पण काहीही कर पण लवकरात लवकर इथून निघून जा, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र चांगलाच धक्का अर्जुनला बसलेला असतो. अस्मिता कल्पनाला बोलते, मम्मा बघितलंस का काय बोलतोय तो अर्जुन? तो मला या घरातून जायला सांगतोय. त्याच वेळेला अर्जुन बोलतो, मला तुला फरफटत काढायला लावू नकोस, तू स्वतःहून जर का या घरातून गेलीस ना तर बरं होईल. तुला या तन्वीच्या नादाला लागून नको ती कारस्थानं करायची आहेत ना, मग निघ इथून, इथे थांबायची तुला काही एक गरज नाही. आणि तो अस्मिताला हात धरतो आणि तिला फरफटत घराबाहेर ढकलतो, सोबत तन्वीला सुद्धा. तेव्हा रविराज सर मोठ्याने ओरडतात, अर्जुन. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, बस झालं सिनियर, अरे किती मोठ्याने ओरड, पण मगाशी जो माझ्या बायकोचा अपमान झाला ना त्या अपमानाला मी तुला कधीच माफ करणार नाही. अरे तू स्वतः तिला काका बोलण्याची परमिशन दिली होतीस, पण तू स्वतः तिच्याकडून हक्क काढून घेतलास का तर ती खोटं बोलली म्हणून. पण तुझ्यासोबत आज प्रतिमा आत्या उभी आहे ना ती फक्त आणि फक्त सायलीमुळे. सायलीने प्रतिमा आत्याला शोधून काढलं हे तू विसरू नकोस. काय आहे ना रविराज किल्लेदार, तू मात्र हे सगळं काही विसरलायस. तू फक्त सायलीचं आणि माझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज लक्षात घेतोयस, पण ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कोणत्या परिस्थितीत झालंय याचा सुद्धा विचार कर आणि नंतरच तू आमच्याशी बोल. तुझ्यासोबत तुझी बायको जी उभी आहे ती तिच्यामुळे आहे हे मात्र तू विसरू नकोस. जरा विचार कर, जर का सायली खरोखर वाईट असती तर तिने प्रतिमा आत्याला शोधून आणलं असतं का? तेव्हा रविराज सरांचा चेहरा चापच पडलेला असतो. त्याच वेळेला अर्जुन पूर्णाजीला बोलतो, पूर्णाजी सायली तुला एवढी आवडायला लागली की सायली सोबत तू गप्पा मारत बसायचीस, तिच्यासोबत गप्पा नाही मारल्यास की तुला चुकल्या चुकल्यासारखं वाटायचं. अगं यावरूनच ओळख ना की तू किती चुकीची आहेस ती. जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. मला खरंच तुमचं वागणंच पटलं नाही, पण आता जर का कोणी अस्मिताताई किंवा तन्वीसाठी या घराचे दरवाजे उघडे केले तर मात्र मी या घरातून तुम्हाला न सांगता कायमचा निघून जाईन आणि परत कधीच तोंड दाखवणार नाही. तेव्हा अस्मिता बाहेरून ओरडत असते, अर्जुन अरे असं काय करतोस, तुला माहिती आहे ना माझ्या सासरची माणसं कशी आहेत. तेव्हा लगेच अर्जुन कल्पनाला बोलतो, बघितलं साई, स्वतःची लेक साधी सासरी जायला सुद्धा तयार नाही, पण सायलीने मात्र तुम्हा सगळ्यांना सांभाळलं. पण तुम्ही काय केलं, तुम्ही एका झटक्यात त्यांना परकं केलं, या घरातून हकलून लावलं.
आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अर्जुन खरोखर कल्पनाला आणि घरातल्यांना सगळ्यांना त्यांची चूक दाखवून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.